जंगली रमी प्रकरणानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं संपूर्ण राज्यामध्ये यांच्या विरोधामध्ये निषेध आंदोलन केली जात आहे. आक्रमक भूमिका विरोधकांनी घेतल्याचं बघायला मिळालं आहे आणि या दृष्टिकोनातून धुळे दौऱ्यावरती आलेल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रात्री ऐनवेळेस मुक्कामाचं ठिकाण बदलण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर रात्री कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे धुळे शासकीय रेस्ट हाऊस या ठिकाणी थांबणार होते, परंतु ऐनवेळी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांचं ठिकाण बदलण्यात आलेलं आहे. रात्री याच ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे या हॉटेलमध्ये थांबले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्या ज्या हॉटेलच्या बाहेर आपण उपस्थित आहोत त्या ठिकाणी रात्री मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासाची व्यवस्था ऐनवेळी रात्री करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर रात्री अक्षरशः ज्या ठिकाणी ते थांबणार होते रेस्ट हाऊस या ठिकाणी त्यांची थांबण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. त्या प्रकारे शासकीय दौऱ्यामध्ये त्याची नोंद देखील करण्यात आलेली होती, परंतु मंत्री कोकाटे यांच्या विरोधामध्ये ज्या प्रकारे विरोधक आक्रमक झालेले आहे, हा आक्रमकता बघता त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या त्यांच्या निवासस्थानाची व्यवस्था ही सर्व बदलण्यात आलेली होती आणि या ठिकाणी रात्री मंत्री कोकाटे या ठिकाणी रात्री मुक्कामाला राहिल्याचं बघावयास मिळालं आहे.